हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश झाली आणि मी माझ्या माहेरी आली, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि आज आहे रक्षाबंधन, त्याचीच तयारी चालू आहे. त्यासाठी सकाळी सकाळी मी मस्त एवढी तयार झाली. आता आम्हाला रक्षाबंधन सेलिब्रेशन करायचं आहे. अगोदर मी घरातील जे देव आहे त्यांना ओवाळून घेते, मग दादाला त्यांना ओवाळते. हे बघा, मम्मीची मस्त देवपूजा वगैरे झाली. आता मी इथं देवांना ओवाळून घेते. माझे पप्पा आहे, त्यांना एक्सपायर होऊन 1.5 वर्ष झाले.
हे आहे माझ्या मोठ्या काकांचं घर. तर मी आता त्यांच्याच घरी आले माझ्या मोठ्या भावाला ओवाळायला.
बघा, हे बघा, या दोन बहीण भावांची चालू आहे रक्षाबंधन. आमचे भाऊ गेले ड्युटीवर. अर्पितची सिस्टर आहे ही, अर्पित आणि स्वरा. अरे राग आला अर्पितला कायच तरी. अरे बापरे, स्वराने बघा किती भारी राखी आणली अर्पितसाठी. दाखव रे अर्पित दादा.
अरे बसा ना आपण. लाईट लागतो का?
हो मग.
ही बघा, ही माझी सिस्टर आहे, मोठ्या काकांची 2 नंबरची मुलगी आणि ही 3 नंबरची आरती. आणि ही आमची काकू, माझी चुलती ज्योती ओवाळती आहे अर्पितला.
स्वरांना अर्पितसाठी रिक्षा म्हणते आता.
सगळ्यांची लाखी एकच आहे काय ग लाईटाची?
नाही ग, घालती नाही घालता नाही आली नाही ग त्याला.
असं मोती सगळ्यांच्या घरीच राहतो का? चला आता आम्हाला सगळ्यांना फोटो काढायचे, फोटोशूट करून घेऊ आम्ही थोडासा. हे बघा मस्त फोटो पोच चालू आहे हिच्या. हिला करायचा व्हिडिओ शूट, त्याच्यामुळे ती गाणे बघती. आणि स्वरण अर्पित बघा कसे मस्त खेळू राहिले दोघं बहीण भाऊ. लहानपणी आपण असेच खेळत असू ना. अय शिवन्या, का ग बाई शिवन्या?
यायचंय का नाही ग?
अय शिवन्या का करते आजी? हा
टाळू भरायची जुनी पद्धत म्हणायचं असं.
हो, टाळू भरायची जुनी पद्धत हे आमच्या जुन्या मावशीने सांगितलं. मावशी लई नवी नवी आहे. ए चालू शिवन्या.
दादाला ओवाळायसाठी आल्या त्या माझ्या मोठ्या काकांच्या मुली.
इडा पिडा जाऊ बाईचा राजीव म्हण ना.
असं म्हणते ओवळतानी म्हणते का ते?
हा.
हा
ते असं करते ते असं.
राजीव ए, पडा नाही का?
पडा
पडा.
होळीचा राजीव दादा मासुकाचा रो असं म्हणायचं.
हे बघा, ही आमची सगळ्या नाही मोठी बहीण आहे, अजून एक मोठी बहीण आहे, ती तर नाही आली अजून.
हा, स्वराज्य पडा आता.
ये बाई स्वरा बाई या.
या आमच्या बाचीबाई सगळ्यात मोठ्या.
हा, या आमच्या बाच्या. नाही, 2 नंबरच्या बाच्या बाई आमच्या आल्या. एक मोठी ना अजून.
आताच रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेशन झालं, मी चेंज वगैरे केला आणि इथं हे पेरूचं झाड आहे, तर त्याला मला पेरू सापडला, मी पेरू खाती. आणि दादाला आज जायचं आहे कावडीचं, ते सॉरी ज्योत आणायला. आमच्या गावात गणपती बाप्पा आहे, तर मंगळ चतुर्थीला ते प्रत्येक एका गणपतीच्या देवस्थानावरून ज्योत आणता, तर त्याला तिकडे जायचं आहे, त्याच्यासाठी टिफिन वगैरे बनवते. मम्मीला जायचं आहे वावरामध्ये, तर ती मला म्हणे त्याला टिफिन बनव, मग त्यासाठी टिफिन वगैरे बनवून घेते. गणपतीची ज्योत आहे ना आज त्यांना यावेळेस रांजणगाव इथून आणायची, म्हणजे जे गणपतीचे 10 का 11 ठिकाण आहे ना तिथून प्रत्येक वेळेस आणता एका एका मंगळ चतुर्थीला, तर ह्यावेळेस त्यांना रांजणगाव इथून आणायची. चला तर मग मी त्याला टिफिन बनवायचं आहे, टिफिन बनवून घेते. पण ही माझी मम्मी कुठे गेली पा तिकडं.
गेली मोठ्या काकांच्या घरी माझ्या. दादा डब्बा तर झालाय बनून, आता तो चाललाय, गाडी आली, निघतीलच 5-1 मिनिटात. हे बघा हा पाय पडू राहिला माझ्या मम्मीच्या.
कल्याण हो. कल्याण हो.
माझी मम्मी लगेच म्हण बाहेर येऊन पड, बाहेर येऊन पड माझ्या पाया.
दारात दारात मग बाहेर.
हे आशीर्वाद. चालला आता तो. Bye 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 bye, चालला पहा. तर पाऊस आलाय, थोडा आला पण सगळीकडे ओलं ओलं करून गेला. मी बसले होते मस्त गप्पा मारत माझ्या बहिणीसोबत, पण पाऊस आला, परत घरी आले. आता मम्मी गेली शेतामध्ये, तिच्याकडे जाते, काय करती बघते. हे बघा मम्मी घास कापती, एवढा कापून झालाय आणि अजून कापायचंय तिला थोडासा.